Hi everyone, welcome back to my channel vlog with Varsha. मी वर्षा तुमच्या सगळ्यांचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये खूप सारं स्वागत करते. तर आज आहे शनिवार आणि सुट्टी असलं की साफसफाई करावी लागते. शनिवार रविवार साफसफाईतच पूर्ण जातो, कारण इतर दिवशी स्कूलची वगैरे गडबड असते, डब्बा आहे ते, आणि शनिवारी सगळं निवांत असतं. त्याच्यामुळे मग एक्स्ट्राची जी कामं असतात ती सुट्टी दिवशी होतात. तर आठवड्यातून एकदा साफसफाई ही ठरलेलीच आहे. तर मग शनिवार आणि रविवार, शनिवारीच बहुतेक होऊन जातात. तर आता मी बेड वगैरे पुसून घेते. तसं अधूनमधून पण पुसून घेते, पण पावसाळा जसा चालू झाला आहे तशी धूळ कमी येते आणि धूळ एवढी काय बसत नाही. तर आता सगळं पुसून घेतलं. जी मधली डिझाईन आहे ना त्याला तर जमतच नाही पुसून, त्याला ब्रशनं वगैरे साफ करावं लागतं. त्या डिझाईनमध्ये धूळ बसलेली निघतच नाही. तर पुसून घेतलं सगळीकडनं बेड, आणि जे खालचा पार्ट आहे तो मी लादी पुसताना पुसून घेते. तर बाहेरचा हॉल साफ केला सगळा आणि त्याच्यानंतर आले आतमध्ये बेडरूममध्ये. तर इथे बघाय जाळ्या वगैरे झाल्या. जाळ्या तर नसतातच, मी झाडू मारतानाच कधी दिसल्या तर काढते. तर फॅन फ करायचा होता मला साफ, म्हणजे फक्त झाडायचा होता, तर तो साफ करायला घेतला. इथल्या फॅनचा फक्त एवढंच काम असतं की कपडे सुकवण्यासाठी, बाकी काही यूज होत नाही. आता पावसाळ्यात तर कंटिन्यूज चालू ठेवावं लागतो तरच कपडे सुकतात, तरी मशीनमध्ये अर्धे सुकून निघतात. तर मी बाहेर लावलेली टी व्हीला गाणी, आणि गाणी लावल्याशिवाय माझं कोणतंच काम होत नाही, एनर्जीच येत नाही जोपर्यंत मी गाणी लावत नाही. मग ही दोघं गेलेली क्लासला आणि त्याच्यानंतर माझं काम चालू झालेलं सगळे गेल्यानंतर. आणि मस्त अशी गाणी लावते मी फुल आवाजामध्ये आणि मग काम करायला एनर्जी येते, काम करत बसते. तर कपाटावरचं मला मेन पॉईंट साफ करायचं होतं आणि फॅन पण साफ करायचे होते. कपाटावरती ना ह्यांनी काय काय यांच्या वस्तू वगैरे काय काय तेल कुठलं कुठलं काय आणून ठेवलेलं ते सगळं मला आज बघायचं होतं. त्याच्यामुळे मग म्हटलं आज सगळं क्लिअर करूया. दोन्ही कपाटं वगैरे पुसायचे होते, आरसा आहे ते, तर ते सगळं क्लीन करून घेतलं. जे जे नको होत्या वस्तू त्या सगळ्या टाकल्या. तर ही बाहुली तर अशीच बिचारी पडून असते, एवढी मोठी आराध्याची, कधीतरीच ती खाली घेतात त्यांना आठवण झाली तर खेळायला, नाहीतर बिचारी अशी एका कोपऱ्यात निवांत पडलेली असते. फक्त आपण घेताना वस्तू घेतो, नंतर दोन दिवस तीन दिवस खेळतात परत परत एका कोपऱ्यात त्या वस्तू पडतात, त्याच्याकडं कधीतरीच बघितलं जातं, पण त्या त्यांना हव्याच असतात वस्तू. तर असंच त्या बाहुलीचं झालं आहे. तरी पण ही बाहुली भरपूर आम्हाला व्यवस्थित टिकली आहे. आराध्या लहान होती तेव्हा आम्ही घेतलेली, I think आता ह्या बाहुलीला आराध्यालाच सहा वर्ष झालेत कंप्लीट, तर ह्या बाहुलीला चार वर्ष तरी झाले असतील, तीन ते चार वर्ष झालेच असतील, तेव्हापासून व्यवस्थित तिला सांभाळून ठेवली आहे. त्याच्यानंतर सगळं क्लीन केल्यानंतर काचा पण पुसायच्या होत्या दोन्ही कपाटांच्या, म्हणजे आरसा, तर ते पण क्लीन करून घेतलं. आतलं कपाट सगळं व्यवस्थित करून घेतलं. आराध्या जर आत्ता असती ना मला काहीच करून दिलं नसतं, तिनंच केलं असतं. त्याच्यामुळे मग मी आता ती यायच्या अगोदर सगळं पटपट करून घेते. म्हटलं नको दरवेळेस तिलाच तिलाच करायला लावते मी, आणि ती पण करत असते. तर दोन्ही काच व्यवस्थित पुसल्या. त्याच्यानंतर जे काही इथलं सामान होतं ते सगळं पुसून घेतलं.
तर गेलेली आहे लाईट. लाईटीला काय झालंय काय माहित, सारखी लाईट जाते. काल पण असंच झालं, लाईट जाते सारखी. आणि आता पाऊस पण भरपूर आहे, लाईट काय यायचं लवकर हे नाही. तर बऱ्यापैकी जरा साफसफाई केली किचन मधली पण. एक बघा फ्रीज क्लीन केला, फ्रीजवर आता कमी साहित्य केलंय. सगळं किचन वगैरे क्लीन झालंय. पाणी तापाय ठेवलंय प्यायला, तिकडं आमटी रात्रीची. आता पोळ्या बनवायच्यात आमच्या पुरत्याच, दोन तीन बनवणार आहे. तर खिडकी आहे तर किचन मध्ये म्हणून बरं, त्याचा उजेड तरी येतोय. तर आता पोळ्याच बनवायच्यात. थोडं फ्रीज मध्ये ठेवलेलं पीठ ते काढून ठेवलंय, थोड्या वेळानं मऊ झाल्यानंतर पोळ्या करते. आणि कपड्यांचं तर अक्षरशः ढीग आहे, टॉवेल वगैरे काढले धुवायला. ह्या दोघांचे स्कूलचे ड्रेस असे कपडे भरपूर आहेत, टब भरलाय, पण लाईट नाही त्यामुळे आता ते पण नाही धुवू शकत. हा तर यालाही कपडे घातले, त्याला टोचायला लागले. हा बरा झाला ना की अशी मस्ती करतो. तर भयंकर पाऊस होता, दोन दिवस झालं भयंकर पाऊस आहे ना. हा व्लॉग आहे शनिवारचा. शनिवारचं थोडंसं मी साफसफाई करताना घेतला होता.
मम्मी आम्ही डोकं वापरतात.
तुम्ही दोघं वापरणार ना, मग डस्टबिन मध्ये नाही टाकणार. व दोघं वापरलं नाही तर मग डस्टबिन मध्ये टाकणार. मग तुला पण नाही, तिला पण नाही.
हे खोल ना, हे खोल ना, खोल ना,
मग दीदीला देशील ना वापरायला? हा
हे खोल ना,
ते नाही खोलायचं, मग पप्पा आल्यावर खोलतील ते.
हे खोलायचं की
तर बाबूला आमच्या झोपायचे, जेवला नाही आणि झोपायचे. जेवायचे नाही तुला?
नाही मला
अहो जेवायचे, पोळी खायची पोळी. तू रात्री पण पोळी नाही खाल्ली ना पुरणपोळी? तुला दुधाभर सारते मी. मांडीव झोपलाय तरी बघा त्याचा हात असं त्याला पकडावंच लागतं, त्याशिवाय तो झोपतच नाही की नाही पिलू? चुप करतोय ना, चुप करतो तू. आमच्या बाबूने बघा कशी त्याच्या पहिल्या बड्डेचे कपडे घातले, तर पहिल्या बड्डेचे अजून कपडे येतात आमच्या पिलूला.
असली नाही घातलेली पहिल्या बर्थडेची मी.
रेझरवरनं दोघांची भांडणं आहे की नाही? बाबू देतच नाही दीदीला, काय लय आगाऊपणा करतो. देणार ना आता दीदीला? हा. पण लाईट गेली आणि आम्हाला लय गरम होतंय. चार्जिंगचा बल लावलाय आणि पोळी बनवायची की अजून आपल्याला? हम्म? आता कसं बरं मी पोळी बनवायची आपल्याला जेवायला असं मांडीव झोपल्यावर? होय हा,
अम्मा, दाखवते डोळ्यावर.
डोळ्यावर दाखवू नको गं रेझर. तर शनिवारी मी बोलल्याप्रमाणे बारा वाजता लाईट गेली आणि त्याच्यानंतर सव्वा तीनच्या नंतर लाईट आली, त्याच्यामुळे मला व्लॉग काय कंटिन्यू नाही करता आला. तर आज व्लॉग घेतला आहे मी. आज आहे संडे, गुरुपौर्णिमा आहे. आज गुरुपौर्णिमेच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा.
आणि व्लॉग स्टार्ट केला आहे मी संध्याकाळी, कारण आज दुपारी मी केले होते वडापाव आणि आम्ही दुपारी खाल्ले वगैरे करून आणि त्याच्यानंतर आता संध्याकाळी यांच्यासाठी करायचे होते. तर दुपारी सगळं बनवलेलं मी संध्याकाळच्याला ठेवलं होतं. हे गेले होते ऑफिसला, यांना संडेला पण ऑफिसला काम होतं त्याच्यामुळे ते गेले होते. मग म्हटलं त्यांच्यासाठी संध्याकाळी बनवूया गरम गरम वडापाव. तर वडापाव बनवणार होते, मग दुसरं काय करायचं म्हणून मी आता बनवते मसाले भात वाटाण्याचा. तर रेसिपी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओला तर नक्की बघायला मिळेलच. तर बरोबर दहा वाजलेत आणि ह्यांची वाट बघून बघून आम्ही जेवायचं थांबलोय. आणि गरम गरम वडापाव म्हणलं सगळ्यांना करायला येतील म्हणून अजून वडापाव सुद्धा मी बनवले नाही. दुपारी आम्ही बनवलेले, त्याच्यानंतर सगळं तसंच ठेवलंय झाकून. म्हणलं ही लवकर येतील आणि वडापाव गरम बनवून सगळेच खाऊ. दहा वाजले तरी यांचा पत्त्या नाही. आता आम्ही बनवणार आहे मी मा आमच्यासाठी आणि आता जेवण घेणार आहे. तर आत्ताच दही घेऊन आली बघा. एवढा उशीर आराध्याचा ना आधीचा अभ्यासच घ्यायचा चाललेला, आता एक्झाम पण जवळ आली आहे त्यामुळं चाललंय त्यांचं जरा प्रॅक्टिस घ्यायची. तर वाट बघून बघून अक्षरशः दहा वाजले आणि आता मला बनवायचंय कोशिंबीर. पण मसाले भात केलाय त्याच्यामुळं कोशिंबीर बनवायची, नाहीतर ही दोघं खाणार नाहीत, त्यामुळं कोशिंबीर असल्यावर बरोबर खातात मग. आणि आता ग-, वडापाव पण एक दोन बनवते आमच्या तिघांपुरतं.
हा, मला खायचं वडा.
आणि तर बघा असं आहे ह्यांचं कामाचं आपलं. मी आता उरकणार आहे कारण किती वाट बघायची ना, एवढा वेळ झालाय आणि मग नंतर मलाच उरकायला सगळं उशीर होतो. त्यापेक्षा आता आमचं तरी आम्ही उरकून घेतो आणि ते येतील तेव्हा मग बघू त्यांचं. म्हटलं होतं तर कानातलं बघा अं, काढून ठेवलं, कारण काय झालं दुपारी झोपेतनं उठले मी आणि अचानक केस विंचरताना आरशात लक्ष गेलं तर कानातलं माझं तुटलेलं होतं. नशीब सापडलं बेडवरती, नाहीतर काय खरं नव्हतं. लोंबतं होतं कानातलं माझं, तुम्ही बघितलं असेल याच्या आधी व्हिडिओमध्ये. तर असं लोंबतं होतं ते अधूनमधूनच ते कट झालंय आणि वरचा छोटासा भाग इथं कानालाच होता स्क्रूचा आणि जो खालचा पार्ट होता तो पडला होता. तर नशीब माझं लक्ष लवकर गेलं आणि सापडलं पण ते कानातलं, नाहीतर ह्यांचा माझं काय खरं नव्हतं. तर मी तर लय घाबरलेली, पण नशीब सापडलंय. बघू आता ते जॉईन वगैरे करून काय कसं काय होतंय ते नंतर. त्यामुळे कानात नाही घातलेलं. तर चला असंच कंटिन्यू राहता, मी वडापाव बनवते.
एवढा उशीर काय झालं ग तुला?
एवढा उशीर पप्पांचा वाट बघत बसले ना, का सगळ्यांसाठी पदाडी वेगवेगळी मांडत बसते आता, तेच कळणार आहे माझं. म्हणलं पप्पा येतील लवकर लवकर बनवून खाऊ सगळेच, ह्याच्यासाठी वेगळं त्याच्यासाठी वेगळं करत बसा. थांबलोय आता, आणखी खाऊन येतात का काय काय माहिती का. त्यापेक्षा आपलं आपण खाऊन घेऊया.
तर इथं आपण थांबायचो आणि साहेब यायचं जेवून, त्यापेक्षा आपलं आपण उरकूया, खाऊया, तिकडे यायचंय तेव्हा येऊ दे पप्पा. तर बघा मला लय राग आलेला, कारण कसं मी ठरवलेलं की हे लवकर येतील आणि मस्त गरम गरम आज वडापाव कितीतरी वर्षातनं मी केलेले घरी, तर म्हटलं मस्त सगळे बसून गरम गरम खाऊया. एकतर थंड वडापाव तर आवडत नाही कोणाला, मग म्हटलं की सगळेच एकदम खाऊया म्हणून चाललेलं, कारण परत आमच्यासाठी गरम करायचे, ते आल्यानंतर त्यांच्यासाठी परत ती भांडी हेन तेन असा डबल डबल वैताग होतो, त्याच्यामुळे मी ठरवलेलं. त्यामुळे ह्या दोघांना पण अजून मी बनवून दिले नव्हते, पण फायनल दहा वाजेपर्यंत वाट बघितली आणि मी घेतले वडापाव बनवाय, कारण ह्या दोघांना पण किती वेळ थांबवायचं ना. आणि मग माझी अशी चिडचिड होत होती आणि ह्या दोघांवर असा राग निघत होता. त्याच्यामध्ये ह्या दोघांना मी विचारत होते तुम्ही खाणार का वडापाव, एकदा म्हणतात खाणार, एकदा म्हणायचे नाही खाणार, त्यामुळे मग माझं जास्तच चिडचिड होत होती. आणि मग मी सांग म्हणत होते तुम्ही पण पप्पांसारखंच असं. आणि मी आज केस मला मोकळे सोडून जमतच नाही, त्याच्यात माझं केस मी असे आज धुतलेले त्याच्यामुळे सुकलेच नव्हते, त्यामुळं मग मी असे जरा बांधलेले रबरनं, ते एक केसांचं एक मला कधीच मी स्वयंपाक करताना किंवा असं पण रेग्युलर माझे वरतीच बांधलेले केस असतात, मला गळ्यात केस आली ना माझं लय डोकं फिरतं, त्याच्यामध्ये ते झालेलं. आणि असंच राग निघत निघत करत करत चाललेलं वडापाव बनवायचं. मग आमच्यापुरतंच मी वडापाव बनवले दोन तीन, तिघांपुरते तीन बनवले आणि यांचं परत तसंच पसारा ठेवला. त्याच्यानंतर वडापाव करत करत इथं कोशिंबिरीची पण तयारी केली. मसाले भात ही दोघं अजिबात खात नाहीत, आदिराज थोडा तरी खायला, आराध्या जरा पण खात नाही, त्यामुळे मग कोशिंबीर करत होते. कोशिंबीर केली की कोशिंबीर बरोबर मसाले भात बिर्याणी वगैरे हे आवडीनं खातात सगळेच, मग त्यासाठी कोशिंबिरीचा पण घाट घातला. तर एवढं सगळं चांगलं बनवलं ना की आणि म्हटलं ना की सगळे एकत्र मस्त जेवूया, कधीच असं होत नाही. तसंच आज पण झालं. हे आले अकरा वाजता, आमचं दो सगळ्यांचं जेवण झालेलं, अंथरूण वगैरे मी केलेलं, हे आले. त्याच्यानंतर परत माझा राडा तसाच झाला, म्हणजे त्यांच्यासाठी गरम गरम वडापाव बनवले, परत त्यांना जेवायला दिलं. आणि म्हटलं हे उशिरा येतात त्याच्यामुळे कधी कधी जेवून पण येतात बाहेरून मित्रांबरोबर वगैरे, काय पण खाऊन येतात आणि घरी कमी जेवतात, मग खूप राग येतो, त्याचा एक राग डोक्यात होता.
धन्यवाद प्रभु, तूने किया कालमा मेरे प्रभु.
तर मला वाटलं होतं हे जेवणार नाहीत, पण जेवले. आणि मला वाटलं आता भात वगैरे खूप शिळा राहील, तसं काय झालं नाही. तर आपण केलं नाही एवढं मेहनतीनं, तर कोणीतरी खाल्लं तर बरं वाटतं. त्याच्यानंतर सगळं काम उरकायला मला बारा वाजले आणि मग सकाळच्यासाठी पण साबुदाणा भिजत घालणं किंवा बदाम वगैरे हे डेलीचं काम करून घेतलं. तर असा होता आमचा संडे. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. भेटत उद्याच्या नवीन एका व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.